जय शिवराय. आत्ता आपण पुढे जाऊन एका स्त्री वृंदावनास आपण भेट देणार आहोत. ह्या वृंदावनाविषयी अजूनही इतिहासकारांचं एकमत झालेलं नाही. तर चला पुढे भेट देऊया अशा एका अपरिचित वृंदावनास.
आपण ज्या स्थानावर इथं आहोत ते त्या स्थानाबद्दल अजूनही कुठल्याच इतिहासकारामध्ये एकमत झालेलं नाही आहे, असं हे स्थान आहे. आता हे वृंदावन आहे थोडक्यात, हे समाधी नाही आहे. हे वृंदावन काय आहे तर वृंदावनाचा जे आकार आहे याचा, जो तुळशी वृंदावनचा आपण जसं हे असतो तसं ते एका पतिव्रता स्त्रीचं किंवा एका स्त्रीचं वृंदावन आहे. ते जर पुरुषाचं असतं तर पूर्ण भरीव असतं, परंतु हे वृंदावन आहे म्हणजे एका स्त्रीचं. त्या काळच्या आख्यायिकेनुसार त्यावेळच्या युवराज संभाजी राजांवरती एक आरोप घेतला गेला होता. अष्टप्रधान मंडळापैकी अण्णाजी दत्तूंची मुलगी, तिचं नाव नंतर गोदावरी म्हणून सांगितलं गेलं, त्या गोदावरीशी सूत जुळलं म्हणून आपण, आणि त्यातून मग जे पुढचं प्रकरण उद्भवलं त्या प्रकरणामध्ये युवराज संभाजीराजांप्रती म्हणजे छत्रपती शिवरायांप्रती बातमी पोचली आणि त्या बातमीनंतर महाराज चिडले, छत्रपती शिवराय चिडले की अशा प्रकारचं गैरवर्तन एका युवराजांनी करणं हे चुकीचं आहे. आणि ते संपूर्ण आसपास संपूर्ण त्याची चर्चा सुरू झाली आणि एका युवराजांवरती आपल्यामुळे कुठलाही आळ येऊ नये म्हणून ह्या गोदावरीने स्वतः आत्महत्या केली अशी एक आख्यायिका इथली. आणि त्यानंतर तिचं हे वृंदावन इथं बांधलं गेलं असे प्रचलित आतापर्यंतच्या संपूर्ण कथांमध्ये किंवा काही कागदपत्रामध्ये हे पात्र दाखवलं गेलेलं आहे. पूर्ण इतिहास असं कुठल्याही प्रकारे पुष्टी देत नाही त्या विधानाला, कुठल्याही प्रकारचा असा प्रसंग सांगत नाही आहे, कुठल्या बखरीमध्ये नाही आहे. कारण गोदावरी हे व्यक्तिरेखा त्या काळच्या समकालीन सभासद बखरीमध्ये नाही आहे, 91 कलमी बखरीमध्ये नाही आहे, सप्तप्रकरणात्मक चरित्र जे म्हणतो त्याच्यामध्ये नाही आहे, किंवा कुठल्या जेदे करीनासारख्या अतिशय विश्वसनीय शकावलीमध्ये पण नाही आहे. तर हे कुठेतरी नंतर घुसवलेलं प्रकरण असावं, परंतु इतकं नक्की की राजघराण्याशी संबंधित म्हणजेच काय तर छत्रपती शिवरायांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं, छत्रपती राजाराम महाराजांच्या त्या घराण्याशी संबंधित एखाद्या स्त्रीचं हे वृंदावन आहे.
कारण साध्यासुद्धा घरातल्या व्यक्तीचं कुठलंही वृंदावन बांधू शकत नाही. आणि जर तिने समजा अशा प्रकारे आत्महत्या केली असेल तर तो आत्मघात होता. आत्मघात केलेल्या स्त्रीचं अशा प्रकारे वृंदावन बांधतील कोणी असं वाटत नाही. त्याच्यामुळं हे जे वृंदावन आहे हे नक्कीच कुठल्या तरी एका मोठ्या राजघराण्यातील आपल्या रायगडशी संबंधित त्या स्त्रीचा असा एक आपल्याला तर्क करता येतो. आता इथं पण हा ओढा आहे, जो आपण सकाळपासून जे बोलतोय, ओढ्याच्या पवित्र काठी किंवा ओढ्याच्या वाहत्या ओढ्याच्या काठावरती अग्निसंस्कार केले जातात. जसं राजमाता जिजाऊंचं तिकडे केलं गेलं काय, तसं ज्या ठिकाणी सुद्धा आपल्याला हे ओढ्याच्या काठावरच हे वृंदावन आपल्याला बघायला मिळते. व्यक्तिरेखा कोणती त्याबद्दल इतिहास अजून अबोल आहे, परंतु आजपर्यंत मी मगाशी सांगितल्याप्रमाणे वारंवार मी ते सांगतोय की रायगडचा दप्तरखाना 2 वेळा जळलाय आणि त्या जळलेल्या दप्तरखान्यामध्ये बऱ्याचशा प्रसंगाच्या नोंदी ह्या त्याच्यासोबत नष्ट झालेल्या आहेत. जर ते 2 दप्तरखाने, जर 2 वेळचे दप्तरखाने कदाचित उपलब्ध असते, तर नंतरचा इतिहास संपूर्ण पेशवाईचा आला आणि पेशवाई कालखंडामध्ये अशा प्रकारे कुठलीही घटना घडल्याची नोंद नाही. त्याच्यामुळे आधीच्या दप्तरखान्यामध्ये त्या प्रसंगाची नोंद असते, त्या व्यक्तिरेखेची नोंद असते, त्या समाधीची नोंद असते, त्या स्मारक छत्रीची नोंद असते, परंतु दुर्दैवाने तशा प्रकारची कुठलीही नोंद त्या काळातल्या आज आपल्याला सापडत. बाजीराव पेशव्यांची, दुसऱ्या बाजीराव पेशव्यांची पत्नीचं हे म्हणतात, पण ते पण विधान तर्काला धरून नाही आहे. तर त्यावेळच्या महाराण्या महाराजांच्या 8 होत्या, परंतु इथं आल्यानंतर किती होत्या, इथं आल्या येईपर्यंत तर 4 होत्या. 4पैकी एक काशीबाई राणीसाहेब ज्या पाचाच्या वाड्यामध्येच हे झाल्या, त्यांचं स्मारक छत्री इथं होऊ शकेल असं शक्यता नाही आहे, कारण पाचाड वेगळं, रायगडवाडी वेगळं. दुसरी गोष्ट, पती बांधत नाही आहे, मुलगा बांधतो, मुलगा नव्हता, त्याच्यामुळे पुतळाबाई ह्या सती गेल्या होत्या, सकवारबाईंची कैद झाली होती आणि सोयराबाई त्यानंतर त्या भागामध्ये त्यांनी आत्महत्या केली होती. त्यामुळे कुठल्याही स्त्रीचं, राजघराण्यातील स्त्रीचं त्या खाली वृंदावन बांधतील म्हणजे महाराणींचं, हे शक्य नाही आहे. त्याच्यामुळे ह्याच्याबद्दल अजूनही संदिग्धता आहे. कुठल्याच इतिहासकाराने आजपर्यंत स्पष्टपणे सांगितलं की अमुकच व्यक्तिरेखा त्यांनी, आणि ते पण पुराव्यानिशी सांगितलेलं नाही. तेव्हा आज आपण इथपर्यंत असं करूया, आपण ही प्रचलित अशी गोदावरीची समाधी त्याच्यावरच आपण तिथं पूर्णविराम देऊया आणि आपण चहा पाण्याकडे.